महाराष्ट्रातील पहिल्या म्युझिकल रस्त्याचे शिवेंद्रराजेंच्या हस्ते लोकार्पण. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या संकल्पनेतून साताऱ्यातील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक ते जुना RTO चौक या मार्गावर महाराष्ट्रातील पहिला म्युझिकल रोड साकारण्यात आला आहे. या रस्त्यावरील डेकोरेटिव्ह लॅम्पवर स्पीकर बसवण्यात आले आहेत. पहाटेच्या वेळी भक्ती संगीताच्या सुराने हा परिसर भारून जाणार आहे. यामुळे सातारकरांना एक नवीन आणि आध्यात्मिक अनुभव मिळणार आहे. या म्युझिकल रोडचे नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते लोकार्पण पार पडले. नेताजी सुभाषचंद्र बोस चौक ते जुना RTO चौक हा मार्ग पूर्वी अत्यंत खराब होता. वाहन चालवताना मस्तकाची शीर उठावी इतके खाचखळगे या मार्गावर होते. सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या संकल्पनेमुळे या मार्गाचे रुपडे पालटले आहे. नगरोत्थान योजनेतून या मार्गासाठी 10 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. कधीकाळी साताऱ्यातील सर्वात खराब असलेला मार्ग आता सर्वात सुंदर व आधुनिक बनला आहे. या रस्त्याचे काम AS Desai infra यांच्या वतीने करण्यात आले असून साताऱ्यातील वाहनधारकांकडून सातारा पालिकेचे तसेच AS Desai इन्फ्राच्या वतीने करण्यात आलेल्या कामाचे कौतुक होत आहे.
आज जुना RTO office रस्त्याचं काम हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे मागच्या निवडणुकीच्या पूर्वी जो निधी मिळाला होता त्याच्यातनं हे पहिलं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा रस्ता जुना RTO ऑफिसचा कॉन्क्रीटचा झाला आहे आणि इथं असणारे पोल, त्याचबरोबर बाकडी वगैरे, त्याचबरोबर याच्यासाठी सर्व युटिलिटी जे आहेत, आता रस्ता खोदायला लागणार नाही, पाईप वगैरे घालायला, केबल टाकायला हे वेगवेगळ्या ठिकाणी युटिलिटी ठेवलेत. आता अशाच पद्धतीनं पुढच्या रस्त्याचं काम आपल्या कुबेर विनायकपासून खालचं सुरू झालं आहे. त्याचबरोबर आपल्या मोना स्कूलच्या इथलं काम पूर्ण होत आलेलं आहे. आपला पोवई नाका ते वाडेफाटा या रस्त्याचं पण काम हे पूर्णत्वास गेलं आहे. आता पुढच्या ह्याच्यामध्ये नवीन कामं शासनाकडे आम्ही प्रस्तावित केलीत. कॉन्क्रीटची सातारा शहरामध्ये करण्याची प्रमुख रस्ते बरेचसे केले. त्याचबरोबर नवीन एक रिंग रोड पण आपण सातारसाठी प्रस्तावित केलेला आहे, जो खरं म्हणजे रामराव पवार नगरपासून किल्ल्याच्या इकडनं असाच त्या ह्याच्यातनं एक कासकडं रोड जाईल आणि दुसरा रोड महारदरे वगैरे असं हे करून जुना मेढा रोड जो आहे त्याला जोडण्याचं नियोजन या रिंग रोडचं आम्ही केलं आहे. त्याचं पण प्रस्ताव हा शासनाकडे गेला आहे, लवकरच त्याला पण मान्यता मिळेल. तेव्हा अशा पद्धतीनं शहराचं एकतर वाहतुकीचं थोडंफार हे विकेंद्रीकरण व्हावं आणि शहरातली सुविधा आणि शहराचं सौंदर्य वाढावं म्हणून हे सगळं नियोजनात चाललंय आणि या सरकारच्या माध्यमातून नक्कीच आम्हाला भरभरीत निधी मिळेल. फडणवीस साहेबांकडे आम्ही प्रयत्न करतो आणि नक्की ते या सर्व कामांना मंजुरी देतील.
महाराज साहेब, आज गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाचा काय संकल्प असेल?
नाही, काही नवीन संकल्प असा नाही. ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या चांगल्या पद्धतीनं आणि समर्थपणे पार पाडण्याचाच प्रयत्न राहील. चल, thank you.